हाय, हॅलो, नमस्कार, मी स्नेहा. स्वागत आहे आपलं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज आहे माझ्या मिस्टरांचा बर्थडे आणि आम्हाला काय बर्थडे करायचा नव्हता. संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तर काय फिक्स नव्हतं. ते बोलत होते कोणाला सांगू नको बर्थडे म्हणून आणि मला करायचा नाही, पण स्टेटसमुळे सगळ्यांना समजलं. आणि हे जे आहेत ते इथलेच आहेत, सगळे इथेच राहतात. म्हणजे माझे तुम्हाला तर सांगितलं, 2-3 चुलत सासू पण इथंच राहतात, त्यांचे मुलं ते सगळे इथंच आहे, चुलत दीर माझे सगळे. त्यामुळं ते जवळ असल्यामुळं आले. ते का नव्हतं करायचं तर गेल्या वर्षी माझं बाळ गेल्याच्या नंतर 15 दिवसांनी यांचा बर्थडे आलेला आणि तेव्हा ते बोललेले की आपल्या दोघांचे पण बर्थडे नाही करायचे आपल्याला, त्यामुळं करायचा पण नव्हता. पण संध्याकाळी 7 वाजता सगळ्यांनी स्टेटस ते बघितल्यामुळं मग बोलले की बर्थडे करायचा. तर हे आहेत माझ्या ननंदबाई, यांच्या मावशीची मुलगी. तर त्या पण पनवेलवरून आल्यात बर्थडेसाठी लहान बाळाला घेऊन. तर सगळेच आले, त्यांचे जेवढे इथं नातेवाईक आहेत तेवढे सगळेच आले. तर हे आहेत मामी आणि यांच्या बाजूला बसलेत ते मामा आहेत. तर हे माझ्या दाजींचे मामा आणि मामी आहेत, तर मी त्यांना मामा मामी समजते. तर बर्थडे नव्हता करायचा म्हणून माझे दाजी पण गेलेले सकाळी. दाजी आलेले माझे आणि बर्थडे करायचा नाही बोलले म्हणून सकाळी परत गेले. जर ठरलेलं असतं तर ते पण थांबले असते. तर हे बघा, हे इथलेच आहेत, आमच्या बाजूच्या ताई आहेत. म्हणजे सगळे आलेले यांच्या बर्थडेला. आता सगळ्यांनी ओवाळून झालं आणि मीच राहिलेले होते. तर हा बघा, हा जो फोटो काढतोय छोटा मुलगा, तो माझा पुतण्या आहे. आणि ह्या दोन्ही उभा राहिल्यात त्या सासूबाई आहेत माझ्या, म्हणजे माझ्या सासूंच्या जावा आहेत दोन. आणि आत्ता करायचा आहे केक कट. तर यातला एक केक माझ्या दाजींनी घेतलेला. दाजी तर गेलेले होते, पण जेव्हा केक आणायला गेलो तेव्हा दाजींनी पैसे टाकलेले, तर तो केक माझ्या एक दाजींनी घेतलेला. आणि ही आहे माझी पुतणी, माझ्या देरांची मुलगी, पण ती काय फोटो म्हणजे ओवाळायला नको म्हणत होती. हे माझ्या मावस नंदाची मुलगी. तर बघा, झालाय आता सगळ्याच ओवाळून आणि आता केक कट करायचा आहे. तर मगाशी माझे काय फोटो काढले नव्हते म्हणून आता मी परत फोटो काढण्यासाठी एक वेळा उभा राहिलेले. तर हे बघा, आता केक कट करायचा आहे. तर हे आहेत माझे दीर. हे दोन्ही तिन्ही पण दीरच आहेत, त्यांच्या चुलत्याचे मुलं आहेत सगळेच. आणि तो पाठीमागे उभा आहे तो यांच्या मामाचा मुलगा, पनवेलवरून आलेत. तर हा बघा, आपल्या पहिल्या नवीन घरात हा आपला पहिला बर्थडे झाला आणि तो पण यांचा झाला. तर आता झालाय केक कापून. आणि कसं असतंय, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद घ्यायचा असतो. आयुष्यात दुःख तर असतंय, पण नाही का त्याच्यामध्ये पण सुख शोधायचं असतंय. तर हे बघा, यांचा झालाय आता केक कापून. आणि तर हे बघा, हे आहेत मामा आणि मामा यांना पहिला केक भरवतेत. तर कसं असतं, मोठे माणसं पण आल्याच्या नंतर छान शोभा येते, छान वाटतं मस्त.
तर हा बघा, हा आहे त्या मामांचा मुलगा. तर सगळेच बर्थडेला आलेले, खूप छान वाटलं. तर thank you सगळे आले त्यासाठी. जेवढ्या मैत्रिणी आहेत तेवढ्यांनी पण बर्थडेला विश केलेलं यांना. तर खरंच खूप छान वाटतंय. तर हे यांच्या आत्याचा मुलगा आहे, हे पण खूप छान आहे, तिथंच राहतात आमच्या जवळच. हे पनवेलवरून आलेले. तर आत्ता झालंय फोटो काढून. आणि हे माझे दीर यांनी हा शर्ट गिफ्ट केलेला बर्थडेला भावासाठी. तर मला पण यांना काहीतरी गिफ्ट घ्यायचं होतं, पण हे बोलायचे की मला बर्थडेच नाही करायचा आहे आणि नको पण, त्यामुळे नाही घेतलं. मी प्रत्येक वर्षी बर्थडेला गिफ्ट घेते पण नाही घेतलं. पण पुढच्या वर्षी स्पेशल गिफ्ट असेल काहीतरी. तर फोटो ते काढून झाले. तर बघू आता बायका काय करतायत. तर हे बघा, इथं केक कटिंग करायचं चालू आहे. केक कापून नंतर द्यायचा सगळ्यांना. तर चला, thank you video continue बघितला त्यासाठी. तर चला बाय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुड नाईट सर्वांना.